वळूया पुढल्या बातमीकडे. Nana Patole Marathwada दौऱ्यावर आहेत. मराठवाड्यातील दुष्काळी भागाची ते पाहणी करतायत. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांनी शुक्रवारपासून हा पाहणी दौरा सुरू केलाय. मराठवाड्यामध्ये नाना पटोलेंचा हा पाहणी दौरा सुरू आहे.
बघा, मी तुम्हाला सांगितलं की नोव्हेंबर महिन्यामध्येच आम्ही सरकारला अलर्ट केलं होतं की यावर्षी पिण्याच्या पाण्याचा मोठा प्रश्न निर्माण होणार. सरकारने पिण्याच्या पाण्याचं, शेतीच्या पाण्याचं नियोजनच केलं नाही, हे सरकारचं फेल्युअर आहे. दुष्काळाच्या परिस्थितीबद्दलची आम्ही सातत्यानं, कारण की भाजप हे शेतकरी विरोधी आहे हे आम्ही सातत्याने सांगत होतो आणि आपण पाहिलं की शेतकऱ्यांनी सुद्धा ते मान्य केलेलं होतं की भाजपच हे शेतकऱ्यांच्या विरोधी आहे आणि म्हणून शेतकऱ्यांची जास्त मतं ही महाविकास आघाडीला मिळालेली आपण पाहतो आहे.